नो हॉकर्स झोन निर्णयाच्या समर्थनार्थ व्यापाऱ्यांचा शहरातून मूक मोर्चा. गेल्या 2 महिन्यापासून धुळे शहरातील जुन्या रागरा रोड परिसरात असलेल्या गांधी पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापर्यंत महानगरपालिकेच्या वतीने नो हॉकर्स झोन घोषित करण्यात आला आहे. या नो हॉकर्स झोन निर्णयाचं स्वागत करत त्यांच्या समर्थनार्थ धुळे शहरातून व्यापारी संघटनेच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. शहरातील नो हॉकर्स झोनची प्रभावी अंमलबजावणी सुरू राहावी, शहरातील विविध वेगळ्या भागात धुळे महानगरपालिकेच्या जागांवर नवीन हॉकर्स झोन निर्माण करून धुळे मनपाचे गांधी पुतळा ते पाचकंदील परिसरात नो हॉकर्स झोन संदर्भात घेतलेल्या निर्णयाचं त्वरित प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासारख्या प्रमुख मागण्यांसाठी आज धुळे शहरातील व्यापारी संघटनेच्या 40हून अधिक संघटनांनी एकत्र येत दिवस आपले आस्थापनाने बंद ठेवून धुळे महानगरपालिकेने घेतलेल्या निर्णयाच्या समर्थनार्थ धुळे शहरातून भव्य मूक मोर्चा काढण्यात आला.
धुळे व्यापारी महासंघातर्फे आज मूक मोर्चा काढण्यात आला. शहरामध्ये नो हॉकर झोनची अंमलबजावणी जी सुरू आहे ती निरंतर राहावी, अखंडित राहावी. 1 ते 7 नंबरच्या गल्ल्यांमध्ये जे काही नो हॉकर झोन प्रशासनाने जाहीर केलेले आहेत मनपा प्रशासनाने, ते तसेच्या तसे ठेवावे आणि आमच्या हॉकर बंधूंसाठी कायमस्वरूपी मार्केटचं निर्माण केलं जावं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे मार्केट तयार करावे, जेणेकरून त्यांना नियमित रोजगार मिळेल आणि त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थितरित्या होऊ शकेल. या प्रमुख दोन मागण्यांसाठी आज व्यापारी समाजातर्फे संपूर्ण 40 संघटनांनी एकत्र येऊन आणि बाकीच्या ज्या काही सामाजिक संघटना आहे त्या सगळ्या सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन आज आम्ही मूक मोर्चा काढलेला आहे. शहराचं सौंदर्यीकरण, शहराचा विस्तार होत असताना शहर व्यवस्थित राहावं आणि या शहरामध्ये वाहतूक सुरळीत व्हावी, आज या मागचा प्रमुख उद्देश आहे.